एल सी बीतर्फे सातारा एल सी बीतर्फे एक चांगली कारवाई झाली आहे, ज्याच्यामध्ये दोन आरोपी, एकाचं नाव आहे सचिन भोसले आणि दुसऱ्याचं नाव आहे नदीम कोळे. या दोघा आरोपींना पकडून त्यांच्याकडनं जवळजवळ तेवीस गुन्हे, ज्याच्यामध्ये एक दरोडा, आठ चेन स्नॅचिंग, तीन जबरी चोरी, आठ घरफोडी आणि तीन चोरी असे जवळजवळ तेवीस गुन्हे डिटेक्ट करण्यात आम्ही यश मिळवलं आहे. यातला पूर्ण मुद्देमाल आम्हाला मिळालेला आहे, ज्याच्यामध्ये साधारणतः तो मुद्देमाल जो आहे तो बावन्न तोळे आणि बावन्न तोळे एवढा मुद्देमाल आहे. तो बावन्न तोळे
बावन्न लाख रुपये किमतीचा.
जवळजवळ बावन्न लाख किमतीचा बावन्न तोळे आणि थोडासा जास्त असा तो मुद्देमाल आहे. आणि त्यात एक मोटरसायकल त्यांनी गुन्ह्यात वापरलेली पन्नास हजार रुपयाची ही जप्त केलेली आहे. असा एकंदर एकूण बावन्न लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये हा जो मेन आरोपी आहे हा सचिन संत्र्या भोसले, यंत्र्या भोसले, सचिन यंत्र्या भोसले हा फडतरवाडी तालुका साताराचा आहे. बेसिकली जेव्हा हे सगळे बरेचसे गुन्हे घडत होते त्यातलं काही टेक्निकल अनालिसिस, गुप्त माहिती, सी सी टी व्ही या सगळ्याच्या आधारे हा झिरोइन झाला होता आरोपी की हा आरोपी बऱ्यापैकी अशा प्रकारचे गुन्हे करतोय, घरफोडे असतील, स्नॅचिंग असतील. आणि मग त्याच्या मागावर एल सी बी बरेच दिवस होतं आणि त्याच्यामध्ये मग त्याला त्याचं जे गाव आहे जी जिहे गाव आहे, जिहे गाव येथे आम्ही त्याचा मोटरसायकल करून पाठलाग करून धाबा धरून बसून त्याला एक सर्व एल सी बीच्या तर्फे एक सापळा रचण्यात आला आणि तो आणि त्याचा साथीदार नदीम कोळे या दोघांना पकडण्यात यश आलेलं आहे. इतरही सा पाच साथीदार आहेत जे अटक करणं बाकी आहे अजून. आणि हे जे सोनं त्यांनी घेतलं होतं इतर सर्व त्यातलं आपल्याला एवढं बावन्न तोळे मिळालेलं आहे. आणि याच्यामध्ये आम्ही अजून दोन जी म्हणजे त्याच्यात कलम तीनशे सतरा आहे ज्याच्यामध्ये चोरीचा माल घेणं म्हणजे कायदा लागतो, त्याच्यामध्ये आम्ही आशिष गांधी आणि संतोष घाडगे असे दोन सुवर्णकार सुद्धा आम्ही याच्यात अटक केलेले आहेत की त्यांनी शेवटी सोनं कोणतरी विकत घेतात, तर त्या अशी ही कारवाई झालेली आहे. आणि हे जे गुन्हे आहेत त्याची यादी तो आमच्याकडे आहे, तुमच्याकडे आहे, ज्याच्यामध्ये आम्ही मसूरचे उमरज, मसूर, फलटण शहर, मल्हारपेठ, कराड तालुका, सातारा तालुका, फलटण ग्रामीण, औंध, वडूज, पुसेगाव, लोणंद आणि खंडाळा, म्हणजे बघायला तर ऑलमोस्ट अख्खा जिल्हा ही गँग कव्हर करते. अजून पाच आरोपींना अटक करायचं आहे. अशी ही चांगली कामगिरी झाली, ज्याच्यामध्ये एल सी बीचे श्री अरुण देवकर आणि त्यांचे सर्व स- सहकारी ज्याच्यामध्ये सपोनी Rohit Farne, P S I Shingade, Paritosh Datir आणि हे सर्व अंमलदार सपकाळ, घाडगे, शिर्के, कांबळे, मुल्ला, महाडिक अशा सगळ्यांनी मिळून ही कामगिरी केलेली आहे. आणि जवळजवळ बावन्न तोळं सोनं जे आम्ही आता आरोपींना कोर्टाच्या माध्यमातून परत करणार, आपलं फिर्यादींना त्यांचं सोनं त्यांना जसंच्या तसं मिळेल, कारण ते दागिनेच आम्हाला मिळाले. जेणेकरून बऱ्याच वेळा ही अडचण येते की जर सोनं गाळलेलं असेल, हे असेल तर मग ते शेवटी आरोपी पकडतो, आम्ही सगळी प्रेस कॉन्फरन्स घेतो, पण ते जो मुद्देमाल जिथपर्यंत त्या ज्याचा गेलाय त्याला भेटत नाही तिथपर्यंत समाधान तर नाही ना. आता सामान्य माणसाला समाधान तेव्हाच मिळेल जेव्हा ते सोनं मिळेल. तर ती कारवाईसुद्धा आम्ही कोर्टाच्या परवानगीने करणार आहोत लवकरच, जेणेकरून हा मुद्देमाल त्यांना मिळेल. अशी ही चांगली कामगिरी करता ही प्रेस कॉन्फरन्स होती.
साहेब.